आपल्या इथं नवीन मुळे जाऊ.
माननीय मकरंद दादांचा, माननीय मनोज दादांचा.
ओके. चला चला चला
नानबा चला,
आता येतील है ना, आता सगळं ओके काम आहे.
चे सुपुत्र आणि कराडचे सुपुत्र स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी नवीन महाराष्ट्र घडवला, या महाराष्ट्राला विचाराची दिशा दिली, बैठक दिली आणि चव्हाण साहेबांच्या नंतर निश्चितपणानं या ठिकाणी कुठलीही राजकीय व्यक्ती म्हणजे जी यशवंत विचार मानते ती व्यक्ती येऊन चव्हाण साहेबांच्या या स्मारकाला नतमस्तक होऊन पुढच्या कामाला निश्चितपणानं या ठिकाणी आल्यानंतर प्रेरणा मिळते. आणि मलाही या ठिकाणी नतमस्तक होत असताना किंवा ज्या ज्या वेळेला मी या ठिकाणी आलो, साहेबांच्या स्मारकाचं समाधीचं दर्शन घेतलं, त्यावेळेला एक नवीन ऊर्जा आणि एक वेगळा विचार घेऊन, एक वेगळी ऊर्जा घेऊन त्या ठिकाणी वाटचाल करण्याची शक्ती या निमित्तानं या ठिकाणी.